ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते श्रीरामपूर तालुक्यातील वळदगाव उंबरगाव येथील जागृत देवस्थान काळभैरवनाथ इथे अभिषेक पार पडलाय. विधानसभेमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात जास्तीत जास्त महायुतीच्या जागा निवडून याव्यात आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिपद मिळावं यासाठी रामराव शेटे वळदगाव माजी सरपंच तसेच उंबरगावचे सरपंच सुप्रियाताई भोसले यांच्यासह वळगाव उंबरगाव ग्रामस्थांनी कालभैरवनाथ महाराजांना नवस केला होता आणि त्याप्रमाणे आज जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते कालभैरवनाथ महाराज इथे अभिषेक पार पडलाय. त्यानंतर विखे पाटील यांच्या वजना इतकी गुळाची शेरणी म्हणजेच ब्याऐंशी किलो गुळ कालभैरवनाथ महाराज यांना अर्पण करण्यात आला. यावेळी वळदगाव उंबरगाव ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय नामदार शालिनीताई विखे पाटील आमचे स्नेही यांच्या हस्ते आपण इथं कालभैरव मंदिरात अभिषेक केला होता आणि त्या अभिषेकादरम्यान आपण त्यावेळेस आपण कालभैरवला नवस केला होता भाऊ, तर नामदार साहेबांना विजय होऊ द्या, जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त जागा निवडून होऊ द्या, राज्यामध्ये जागा निवडून होऊ द्या आणि साहेबांना मंत्रिपदाची संधी मिळू द्या. तर ते ते संधी मिळाल्यानंतर आपण त्यावेळेस ते नवस नवस कबूल केला होता कालभैरवला का साहेबांच्या वाजनेत की आपण शेरणी तुला म्हण शेरणी तुला करू म्हणून, म्हणजे गुळाची शेरणी तुला. ते आज यात्रेच्या निमित्ताने सकाळी नामदार साहेब नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते अभिषेक पूजा पार पडली. त्याच्यानंतर नामदार साहेबांची शेरणी तुला झाली. शेरणी तुला होऊन साहेबांनी इथं शुभेच्छा दिल्या आणि संपूर्ण कार्यक्रम पार पडला. पुढची रणनीती कार्यक्रम झाल्यानंतर वळदगावमध्ये आरो फिल्टर प्लांटचा लोकार्पणचा उत्सव आहे आपला सोहळा आयोजित केलेला आहे नामदार साहेबांचा आणि वळदगाव ग्रामपंचायतला स्मशानभूमीसाठी शेती महामंडळाची चोवीस गुंठे जागा दिली. त्या संदर्भात साहेबांचा नागरिक सत्कार करण्यात येणार आहे गावाच्या वतीनं.
साहेबांकडून काही विकास कामासाठी काही काय अपेक्षा आहे?
साहेबांकडून विकास कामांसाठी आत्तापर्यंत आमच्या गावाला जवळजवळ वळदगावसाठी चार पाच कोटी रुपये साहेबांकडून मिळालेले. जल जीवन योजनेचे अडीच लाख रुपये, रस्त्यांसाठी जवळ एक एक दोन लाख रुपये रस्त्यांसाठी दिलेले, बाकी ट्रान्सफॉर्मर इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर दिलेले आणि एक एक कोटी रुपये रस्त्यासाठी दिलेले. तर ते पण रस्त्यांचे कामं झालेले आणि अजून पण प्रस्तावित तीन चार कोटीचे कामं नामदार साहेबांनी घेतलेले, तो पण निधी लवकरच गावाला वितरित होणार आहे.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, श्रीरामपूर.